पैठण नगर परिषद निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी अंतिम टप्प्यात आली असून प्रभाग क्रमांक बारामधून अपक्ष उमेदवार इम्रान खान यासीन खान पठाण यांनी प्रचारात जोरदार आघाडी घेतली. त्यांची निवडणूक निशाणी गॅस सिलेंडर असून त्यांना प्रभाग क्रमांक बारामधून मतदारांचा वाढता प्रतिसाद मिळत आहे. ही पार्श्वभूमी पाहता अपक्ष उमेदवार इम्रान खान पठाण यांचा निश्चितपणे विजय होणार असल्याचे राजकीय वर्तुळातून बोलले जात आहे. ऐतिहासिक, धार्मिक आणि पर्यटन स्थळ असलेल्या पैठण शहरातील प्रभाग क्रमांक बारामध्ये ऐतिहासिक सातवाहनकालीन तीर्थखांब, सातवाहन साम्राज्यातील अनेक स्थळांसह नागघाट आहे. या व्यतिरिक्त ऐतिहासिक पालथी नगरी असून ही सर्व स्थळे विकासापासून वंचित राहिल्याने शहरात येणाऱ्या पर्यटक, इतिहासप्रेमी आणि भाविकांचा भ्रमनिराश होतो. आणि याच ऐतिहासिक क्षेत्रांसह प्रभाग क्रमांक बारामध्ये सर्वांगीण विकास करण्यासाठी इम्रान खान पठाण अपक्ष उमेदवार म्हणून या निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. प्रभाग क्रमांक बारामधील उमेदवार इम्रान खान पठाण हे उच्च शिक्षित, चरित्रवान, सामाजिक प्रश्नांसह शैक्षणिक जाण असणारे उमेदवार असल्याने त्यांना सर्वधर्मीय मतदारांचा वाढता प्रतिसाद मिळत आहे. इम्रान खान पठाण यांची निवडणूक निशाणी गॅस सिलेंडर असून प्रभाग क्रमांक बारामध्ये त्यांनी कार्यकर्त्यांसह डोर टू डोर भेटी देऊन मतदार सामान्य जनतेचा प्रश्न व समस्या समजून घेतल्या. त्यांनी प्रचार कार्यासह कार्यकर्त्यांसह ठिकठिकाणी जोरदार प्रचार रॅल्या काढून पूर्ण प्रभाग पिंजून काढला असून मतदारांचा इम्रान खान पठाण यांना जोरदार प्रतिसाद मिळत असल्याने या प्रभागातून त्यांचा विजय निश्चित होणार असल्याचे राजकीय सूत्रांनी माहिती दिली आहे. अपक्ष उमेदवार इम्रान खान पठाण यांना मतदारांचा वाढता प्रतिसाद मिळत असल्याने विरोधक उमेदवारांचे धाबे दणाणून गेले आहे. निवडून आल्यानंतर आपण प्रभाग क्रमांक बारामध्ये नाल्या, रस्ते, विद्युत व्यवस्था व पिण्याचे पाणी या मूलभूत सुविधा उपलब्ध करण्यासाठी आपण वचनबद्ध आहोत, असे अपक्ष उमेदवार इम्रान खान पठाण यांनी सांगितले. ते पुढे म्हणाले की प्रभाग क्रमांक बारा आतापर्यंत विकासापासून पूर्णपणे वंचित राहिला असून आपण या प्रभागात सर्व सुविधा उपलब्ध करून देणार आहेत, असे ते यावेळी म्हणाले. प्रभाग क्रमांक बाराच्या सर्वांगीण विकासासाठी गॅस सिलेंडर या निशाणीवर मतदान करून मला सेवेची संधी द्यावी, असे आवाहन अपक्ष उमेदवार इम्रान खान पठाण यांनी केले आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.